अझहर राजपूत मित्र परिवारतर्फे हिंदू मुस्लिम बांधवकरिता इफ्तार पार्टीचे आयोजन. देशभरात पवित्र रमजान महिना सुरू असून विविध ठिकाणी मुस्लिम बांधवांकडून इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात येत असल्यास पाहण्यास मिळत आहे. ह्या पवित्र रमजान महिन्यात मुस्लिम बांधव सामूहिक प्रार्थना करून सर्वांसाठी दुवा मागतात दिसतात. दिनांक 29 मार्च रोजी रायगड जिल्ह्यातली खोपोली पटेलनगर शिलफाटा या ठिकाणी सुद्धा अझहर राजपूत मित्र परिवारतर्फे हिंदू मुस्लिम बांधवकरिता इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. निमित्त होते जब मोहब्बत लिखी हुई थी गीता और कुरान में, फिर कैसा झगड़ा हिंदू और मुस्लिम में आयोजित करण्यात आलेल्या इफ्तार पार्टी शेकडो हिंदू मुस्लिम बांधव सहभागी झाले होते. पवित्र रमजान महिन्यात मुस्लिम बांधवांनी उपवास करता आणि उपवास सोडण्यासाठी रोज इफ्तारीचे आयोजन केले जाते व पवित्र रमजान महिन्यात अखेरचे दिवस राहिले असून हिंदू मुस्लिम समाजामध्ये एकोपा वाढवण्याकरिता शेकडो बांधव या इफ्तार पार्टीत उपस्थित होते. यावेळी खालापूर DYSP Vikram Kadam, Khopoli police निरीक्षक शीतल राऊत, माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे, राजू गायकवाड, शिव उद्धव सेनेचे रायगड जिल्हा प्रमुख हरीश काळे, माजी नगरसेवक संतोष मालकर, माजी नगरसेवक किशोर पानसरे, आनंद नायडू, राजेंद्र फक्के, सामाजिक कार्यकर्ता पा उडचाली, नाना पवार, हनीफभाई मुजावर, नसरुद्दीन बेडेकर, श्याम कांबळे, दोस्ताना युवा ग्रुप पटेलनगर, KNG group Yashwantnagar ह्यास अझहर राजपूत मित्र परिवारातील सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लिखी हुई है गीता और कुरान में, फिर ये कैसा झगड़ा हिंदू और मुस्लिम में. आणि गुढीपाडवा आणि या रमजान ईदच्या शुभेच्छा देण्यासाठी ह्या खऱ्या अर्थाने त्यांनी बॅनरच्या माध्यमातून आणि आमच्या मित्रपरिवाराच्या माध्यमातून या खऱ्या अर्थाने हिंदू बांधव असताना मुस्लिम बांधव यांना या शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि या ठिकाणी आम्ही हा सातत्य राखण्याचं काम सर्व मित्रपरिवाराच्या वतीने करत असतो. मनापासून ह्या रमजानचा महिना म्हटल्यानंतर असे अतिशय पवित्र हे दिवस म्हणजे उपवासाचे आणि या उपवासामध्ये त्यांनी ह्या उष्णतेमध्ये घरी राहून कुराण पठण केला पाहिजे, आपण चांगलं दान धर्म केला पाहिजे. आणि सर्व धर्मामध्ये म्हणजे हिंदू असेल, मुस्लिम असेल, ही शिकवण आहे. आणि त्या खऱ्या अर्थाने ह्या उपवासामध्ये ते आमचे बांधव ते करत असतात. उपवासामध्ये रोजे पकडले जातात आणि त्याचा जो रमजानचा ईदचा दिवस म्हटल्यानंतर खऱ्या अर्थाने ती खऱ्या अर्थाने रमजान ही साजरी केली जाते आणि योगायोगाने गुढीपाडवा देखील त्याच दिवशी येतो आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने दोन्ही हिंदू बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, गुढीपाडव्याच्या आणि रमजान ईदच्या खूप साऱ्या मी त्यांना शुभेच्छा देतो आणि असंच चांगलं काम आमच्या ह्या परिवाराकडून, मित्रपरिवाराकडून व्हावं ही त्यांच्याकडे अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सारा शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अझहर राजपूत मित्र परिवारातर्फे आयोजित या इफ्तार पार्टीमध्ये उपस्थित सर्व धर्मीय मान्यवर, आमचे सर्व मुस्लिम बांधव, खरं तर या रमजानच्या पवित्र महिन्यामध्ये आमचे सर्व मुस्लिम बांधवांनी आज या इफ्तार पार्टीमध्ये आम्हाला सामील करून घेतलं, त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभार मानतो. खरं तर आपला खोपोली असेल, खालापूर तालुका असेल, हा ज्या सामाजिक सलोख्यासाठी ओळखला जातो, ज्या सामाजिक सौंदर्यासाठी ओळखला जातो, तर निश्चितपणे आज या ठिकाणी खोपोली शहरातील सर्व जाती धर्मातील सर्व मान्यवर उपस्थित आहेत. आणि खोपोलीची जी ओळख आहे, पूर्ण जिल्ह्यामध्ये कुठे गेलं तर खोपोलीची जी ओळख आहे तर ती सामाजिक सलोख्यासाठी आहे. आणि हा जो सामाजिक सलोखा आहे तर ते जपण्याचं काम आज या ठिकाणी सर्व धर्मीय लोक करत आहे, हे बघून आम्हाला या ठिकाणी अतिशय अभिमान वाटत आहे. मी विशेष आभार मानेल की या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व धर्मातील जे मान्यवर आहेत की त्यांनी कुठल्याही प्रकारचं संकोच न ठेवता, कुठल्याही प्रकारची शंका न ठेवता भावी पिढीला एक आदर्श निर्माण करण्याचं काम या ठिकाणी करत आहे. अझहर राजपूत मित्रमंडळातर्फे आहे इफ्तार पार्टीचं 5वं वर्ष आहे आणि पुढची किमान 500 वर्ष तरी हे कार्य आपलं असंच चालू राहायला पाहिजे. येणाऱ्या आपल्या उपस्थित आहेत त्यांच्या पिढ्यांनी देखील याच प्रकारचा सामाजिक सलोखा या ठिकाणी जपला पाहिजे. आणि हे जे पवित्र कार्य चालत आलेलं आहे, हे जे सामाजिक सलोखा आलेला आहे, तर तो भावी पिढीला देणं ही आपली जबाबदारी आहे. या पिढीने आपण जपलेला आहे, परंतु येणाऱ्या पिढीला देखील याच प्रकारचे संस्कार देणं अपेक्षित आहे. आज या ठिकाणी सर्व धर्मीय उपस्थित राहिले, सर्व मुस्लिम बांधवांनी आम्हाला या ठिकाणी सामील होण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद.